आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. आमदार फारुख शाह यांच्या प्रेरणा बहुउद्देशीय संस्था व परिसरातील नागरिकांकडून भव्य सत्कार. धुळे शहरातील कार्यसम्राट आमदार फारुख शाह यांच्या शहरातील रस्ते, आरोग्य सुविधा, शासकीय कामे असे अनेक विकास कामे करणारे आणि सर्व धर्मीयांना सोबत घेऊन विकास कामं करणारे कार्यसम्राट आमदार फारुख शाह यांचा भव्य दिव्य नागरी सत्कार करण्यात आला. तसेच कैलासवासी मुरलीधर चिंता देसले यांच्या स्मरणार्थ प्रेरणा बहुउद्देशीय संस्थेकडून परिसरातील नागरिकांना मोफत पाण्याचे जार आमदारांच्या हस्ते वाटप करण्यात आले. तसेच आमदार फारुख शाह यांचा सहा मार्च रोजी वाढदिवस असल्याने परिसरातील नागरिकांकडून व प्रेरणा बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष सुनील देसले यांच्याकडून आमदार फारुख शाह यांच्या हस्ते केक कापून वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आमदारांचे धुळे शहरात विविध विकास कामांचे कौतुक म्हणून प्रेरणा बहुउद्देशीय संस्थेकडून आमदार फारुख शाह यांना सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रमाप्रसंगी एम I एमचे महिला जिल्हाध्यक्ष दीपश्री नाईक, जिल्हाध्यक्ष नासेर पठाण, नगरसेवक साहिब बेग, मुक्तार बिल्डर सिद्धार्थ अण्णा जगदेव, आरिफ शाह, राजेंद्र देवरे, जितू आप्पा देवरे, अनिल देसले, पप्पू सोनार, तुळशीराम बाविस्कर, प्रतिभा देसले, छाया बाविस्कर, कविता पहाडे, समृद्धी बाविस्कर, चिन्मय देसले व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.